नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता 8वी मराठी बालभारतीचा 13वा धडा padyavarcha chaha याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला आहे, पाठाधारे वारली लोकांच्या खोपटाच्या बाबतीत खालील मुद्द्यांना अनुसरून वर्णन करा. त्यातील अ आहे खोपटे वसण्याचे ठिकाण. उत्तर आहे बहुतांश खोपटी ही झाडांच्या सावलीत उंचवट्यावर वसवलेली असतात. 2 आहे खोपटे तयार करण्यासाठी वापरले जाणारे साहित्य. उत्तर आहे कारव्या किंवा कामट्याच्या काठ्या, खोपट्यांना मेढी, चौकटीची लाकडे व इतर 4-6 वासरे वापरलेले असतात. पावसापासून रक्षण करण्यासाठी पेंढा किंवा पळसाची पाने वापरलेली असतात. ई आहे दारे, खिडक्या व छप्पर. उत्तर आहे एकच दार असते, खिडक्या नसतातच. भिंतीच्या कारव्या किंवा कामट्या मोडून मोकळा भाग तयार करतात. तीच खिडकी. कामट्यांचे छप्पर असते, त्यावर गवताचा पेंढा किंवा पळसाची पाने पसरतात. ई आहे दालन. उत्तर आहे एकच दालन असते, त्यातच स्वयंपाक होतो. बसण्या उठण्यासाठी तेच दालन आणि विश्रांतीसाठी झोपण्यासाठी सुद्धा तेच दालन. त्यांचे सर्व उपअक्षर एकाच दालनात होतात. प्रश्न 2 आहे पाठाधारे खालील गोष्टींचे उपयोग सांगा. 1 आहे माची. उत्तर आहे माचीवर पिण्याच्या पाण्याची मडके ठेवतात. आ आहे लहान लहान खड्डे. उत्तर आहे यात कोंबड्यांसाठी पाणी ओतून ठेवतात. 3 आहे ई सारवलेल्या ओट. उत्तर आहे याचा उपयोग माणसांना बसण्यासाठी करतात. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. प्रश्न 3 आहे आकृत्या पूर्ण करा. त्यातील अ आहे निर्मनुष्य पाड्यासाठी लेखिकेने वापरलेले शब्द. उत्तर आहे खई. पुढील आहे आ वारली लोकांची नमस्कार करण्याची पद्धत. उत्तर आहे डाव्या हाताच्या तळव्यावर उजव्या हाताचा कोपरा ठेवून उजवा हात उभा नाकासमोर धरायचा. प्रश्न 4 आहे कारणे लिहा. त्यातील अ आहे लेखिका निराश झाली तरी तिने स्वतःला सावरले, कारण लेखिकेची तिच्या ध्येयावरील निष्ठा व गरीब लोकांबद्दलची तळमळ अविचल होती. पुढील आहे लेखिका कंटाळून नाईलाजाने परतीच्या प्रवासाचा विचार करू लागली, कारण मुलांजवळ निरोप पाठवूनही बराच वेळ गेला तरी कोणी येण्याचे चिन्ह दिसेना. तसेच लेखिकेला भूक आणि तहान तीव्रतेने भासू लागली. प्रश्न 5 आहे लेखिका आणि कॉ दळवी यांच्या वारली लोकांबरोबर होणाऱ्या सभेच्या तयारीचा ओघ तक्ता तयार करा. पहिला आहे पाहुण्यांना झोपडीत नेलं. 2 आहे एकाने खोली झाडली. 2 दुसऱ्याने हातरी अंथरली. इतक्यात काहींना बाज आणली. आणि 4 जे 10-15 जण जमले होते ते ओळीने बुडापाशी हळूहळू बसले.
प्रश्न 6 आहे, पाठाच्या आधारे लिहा. त्यातील अ आहे, चहा तयार करण्यापेक्षा जेवण तयार करणे वारली लोकांना सोपे होते, ते स्पष्ट करा. उत्तर आहे, वारली लोकांना जेवण कसे तयार करायचे हे माहीत होते, पण चहा कसा करायचा हे माहीत नव्हते. जेवणासाठी लागणारे साहित्य त्यांच्या घरात होते, पण चहासाठी लागणारे साहित्य कोणाच्याही घरात नव्हते. त्यांच्याकडे साखर नव्हती, कारण त्यांना साखरेची गरज नसे. चहाची पावडरही नव्हती, ती त्यांना 3 मैल लांब असलेल्या दुकानातून आणावी लागणार होती. गावात गाय आणि म्हैस पण नव्हती. गावातल्या बकऱ्या चरण्यासाठी गेल्या होत्या, त्यामुळे दुधाचा थेंब मिळणे कठीण होते. म्हणून चहा तयार करण्यापेक्षा जेवण तयार करणे वारली लोकांना सोपे होते. पुढील प्रश्न आहे आ, तुमच्या घरी चहा करण्याची पद्धत आणि वारली लोकांची चहा करण्याची पद्धत यांतील फरक स्पष्ट करा. उत्तर आहे, आमच्या घरी 1 कप चहा करण्यासाठी अर्धा कप पाणी भांड्यात घेतात. भांडे गॅसच्या शेगडीवर ठेवतात. गॅस सुरू करतात. नंतर त्यात अर्धा चमचा पत्ती आणि 2 चमचे साखर टाकतात. पाण्याला उकळी येऊ देतात. नंतर त्यात अर्धा कप दूध टाकतात. परत एक उकळी आली की चहा तयार होतो. वारली लोकांत चहासाठी पाणी, दूध, साखर किंवा गूळ आणि पत्ती यांचे काहीच प्रमाण ठरलेले नसते. पातेल्यात पाणी भरून पातेले चुलीवर ठेवतात. असेल तेवढा गूळ व पत्ती टाकतात. नंतर दुधात असलेले बकरीचे दूध त्यात ओततात. नंतर पाण्याला थोडा चहाचा रंग येईपर्यंत तो चहा खळाखळा उकळू देतात. वारली लोक चहा घेतलाच तर बिना दुधाचा चहा घेतात. नंतर आहे खेळूया शब्दांशी. त्यातील अ आहे जोड्या लावा. उत्तर आहे अ गट आणि ब गट. त्यातील पहिली जोडी आहे ब्रह्मांड आठवणे म्हणजे असहाय्यतेतून भीती वाटणे. 2 आहे 18 विश्व दारिद्र्य असणे, कायमची गरिबी असणे. 3 आहे निश्चित पडणे म्हणजे शांत पडून राहणे. आणि 4 हुरहुर वाटणे म्हणजे अनिश्चिततेतून येणारी अस्वस्थता. पुढे आहे आ, खालील नादनकारी शब्द लिहा. उदाहरणार्थ ढगांचा गडगडाट, 2 कोंबड्यांचा कलकलाट, 3 पाखरांचा चिवचिवाट, 4 पाण्याचा खळखळाट. पुढील प्रश्न आहे ई, खालील शब्दांसाठीचे विरुद्धार्थी शब्द पाठातून शोधून लिहा. एक आहे गैरहजर हजर, 2 उंच ठेंगणी, 3 भरभर हळूहळू, 4 अदृश्य दृश्य आणि 5 उशिरा लवकर. पुढे आहे आपण समजून घेऊया. तर काय समजून घ्यायचे आहे आपल्याला? आता आपण अर्थालंकारातील उपमा व उत्प्रेक्षा या अलंकाराचा अभ्यास करू. अर्थालंकारात खालील गोष्टी नीट अभ्यासा. उदाहरणार्थ हा आंबा साखरेसारखा गोड आहे, तर उपमेय काय आहे? आंबा आहे. उपमान साखर आहे आणि साम्यवाचक शब्द सारखा आणि समान धर्म हा गोडी आहे.
तर संकल्पना लक्षात ठेवायच्या काय काय, ज्या वस्तूला उपमा दिलेली असते तिला उपमेय म्हणतात आणि ज्या वस्तूची उपमा दिलेली असते तिला उपमान म्हणतात आणि दोन वस्तूत असणारा सारखेपणा याला समान धर्म म्हणतात आणि सारखेपणा दाखवण्यासाठी वापरला जाणारा शब्द त्याला साम्यवाचक शब्द म्हणतात. एक आहे उपमा अलंकार. त्यातील पहिलं उदाहरण आहे सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी. तर प्रस्तुत पाठातील उपमेय काय आहे? तर उपमेय आहे सावळा रंग. दोन आहे आ प्रस्तुत वाक्यातील उपमान, तर ते आहे पावसाळी नभ. आणि प्रस्तुत पाठातील समान धर्म आहे सावळा रंग आणि प्रस्तुत वाक्यातील साम्यवाचक शब्द आहे परी. दुसरा आहे उत्प्रेक्षा अलंकार. म्हणजे आपलं वाक्य दिलं आहे हा आंबा म्हणजे जणू साखरच. तर प्रस्तुत वाक्यातील उपमेय काय आहे? तर आहे आंबा. तर प्रस्तुत वाक्यातील उपमान आहे साखर, प्रस्तुत वाक्यातील समान धर्म आहे गोडी आणि प्रस्तुत वाक्यातील साम्यवाचक शब्द आहे जणू. पुढचं आहे खालील वाक्य वाचा व तक्ता पूर्ण करा. वाक्य काय आहे? उपमेय, अपमान, उपमान आणि साम्यवाचक शब्द. आईचे प्रेम म्हणजे जणू सागरच. उपमेय आहे आईचे प्रेम, उपमान सागर आणि साम्यवाचक शब्द जणू. दुसऱ्या वाक्यामध्ये तुझी माया उपमेय, अपमान, उपमान आभाळ आणि साम्यवाचक शब्द गत. तिसऱ्या वाक्यामध्ये अक्षर उपमेय, मोती उपमान आणि साम्यवाचक शब्द सारखे. लास्ट आहे गुलाबी उषा हे उपमेय आहे, उपमान परमेश्वराचे आहे आणि साम्यवाचक शब्द प्रेम जणू हे आहेत.
Thanks for watching video. इयत्ता 8वीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.